दोनशे वर्षांहून जुनी आणि परंपरागत असलेल्या उलवे नोडमधील कोपर स्मशानभूमीवर तोडक कारवाई करण्यासाठी आलेल्या सिडकोच्या पथकाला ग्रामस्थांच्या वज्रमूठ ताकदीमुळे रिकाम्या हाती परतावे लागले असून पुन्हा कारवाईला आल्यास सिडकोला जशास तसे उत्तर देण्याचा अर्थात प्रखर विरोध करण्याचा निर्धार पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी केला. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली पंचक्रोशीतील हजारो नागरिकांनी कोपर स्मशानभूमी बचावासाठी सोमवारी जनआंदोलन उभारले. विजेचा कडकडाट आणि वादळी पाऊस असतानाही आंदोलक मागे हटले नाहीत. या आंदोलनाची तीव्रता पाहता सिडकोने एक पाऊल मागे घेत कारवाईला हात लावला नाही. मात्र कारवाई केल्यास आम्ही पण तयार आहोत असा इशारा सिडकोला देण्यात आला. लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी तर यावेळी चक्क स्मशानभूमीत पार्थिव जळत असताना त्या ठिकाणी सिडकोच्या भोंगळ कारभाराबद्दल तीव्र संताप व्यक्त करत निषेध केला. आजचा हा आवाज इशारा आहे, पुन्हा कारवाई करायला याल तर दोन्ही तालुक्यातील लोकांचा जनआंदोलन करू असा सज्जड दमच सिडकोला दिला. जर सिडको पुन्हा असेच निर्णय घेत राहिले आणि जनतेच्या भावनांचा विचार केला नाही तर सिडकोला रुद्ररोषाला सामोरे जावे लागेल असेही त्यांनी ठणकावून सांगत ग्रामस्थांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांसाठी कुठलीही पर्वा करणार नसल्याचे अधोरेखित केले. सिडकोने केवळ न्यायालयाची दिशाभूल केली म्हणून ही वेळ आली आहे असेही त्यांनी यावेळी अधोरेखित केले.
कामोठ्यामध्ये तुम्ही गेलात, रस्त्याला अशा इतक्याच मोठ्या रस्त्याला लागून स्मशानभूमी आहे. कुठं कुठं जाल तुम्ही, जिथे जाल तिथं आहे, कुठेही त्रास नाही. फक्त गव्हाणवाल्यांचा कोपरला त्रास होतोय. आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं आपल्याला भुलवून सांगून की तुम्हाला स्मशानभूमी आम्ही बांधून देतोय, ऑर्डर इथली दिली आणि सांगितल्यानंतर काय की नाही आता याच्याबद्दल तुम्हाला आम्ही तिकडे करतोय. म्हणजे त्या दृष्टीने ही फसवणूक केलेली आहे. सिडकोच्या डोक्यात बसावं लागेल. सर्वांनी यासाठी जागरूक आहात, प्रत्येक जण या युद्धात उतरायला तयार आहात. हे युद्ध आहे, पावसात भिजलो भिजलो काही सांगून चालणार नाही, मरायला तयार व्हायला पाहिजे. याच्या बाबतीत एक गोष्ट अशी आहे, आंदोलन करायचं म्हणजे गेलं ना आलं लांबून हाजीर लावून आलं नाही करायचं. तुमच्याबरोबर मी आहे, प्रशांत ठाकूर आहे, दुसरे सगळे आपल्याला इकडचे नेते मंडळी आहेत. आणि त्या दृष्टीने तुम्ही सर्वांनी आपल्याला याच्या बाबतीत आपल्याला मरेंगे और लढेंगे, लढेंगे मरेंगे और जीतेंगे. महादेव शिंदे ना, जीते, जे, जे, जीतेंगे काय जग, काय करेंगे, बचेंगे तो और भी लढेंगे, दत्ताजी शिंदे का याच्यातून. तर अशा पद्धतीची लढाई आपल्याला ठेवायची आहे. आणि त्याकरता जे अधिकारी जाणीवपूर्वक या सोसायटी चढवायचं काम करतायत, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. सिडकोची जबाबदारी आहे, हे पूर्वज आपलं जे आहे ते ठेवायचं, पण सिडकोवाल्याने मिळून मिसळून त्यांच्याबरोबर केलेले आहे. आणि त्याच्या दृष्टीनं याचा जाब आपल्याला लवकरच विचारायचा आहे. आज त्यांनी खरं इथे यायला पाहिलं होतं, म्हणजे ते समजलं असतं. त्यांनी सकाळी चार वाजता आणि पाच वाजता गाड्या घोड्या घेऊन पोलिसांना घेऊन आलेले आहेत, पोलीस स्टेशनलाच बसले. त्यांची हिंमत झाली नाही इथे यायची.
आता हे आपण जाळलेलं आहे, राख धुवायची आहे, हे ते करायचं आहे. तोपर्यंत सिडकोच्या बरोबर मिटिंग आमदारांनी ठरवावी. आम्ही येतो त्या मिटिंगला, आम्हाला घ्या, दहा वीस जण जाऊ आपण, आम्हाला पब्लिक नाही नेत नाही त्यांना मोर्चा व्हायला तर आम्ही मोर्चा घेऊन येऊ. गावागावातले मग सर्व दोन्ही तालुक्यातल्या लोकांना बोलावं लागेल, दोन्ही तालुक्यातल्या ग्रामपंचायत सर्वांची मिटिंग घ्यावी लागेल आणि हे आंदोलन दिबा पाटलांनी जसं पेटवलं होतं तसं पेटवावं लागेल.
जनआंदोलनाचा भडका बघता यावेळी पोलीस प्रशासनाने मध्यस्थी केली होती. त्या अनुषंगाने सिडकोच्या अधिकाऱ्यांसोबत उलवा पोलीस ठाण्यात बैठक झाली. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त श्री नेऊल, सिडकोचे अधिकारी भरत ठाकूर यांच्या उपस्थितीत ही बैठक झाली. यावेळी सर्व आंदोलकही या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी तोडक कारवाई करण्यासाठी आलेल्या सिडको अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली. स्मशानभूमी पूर्वापार आणि दोनशे वर्षाचा इतिहास असलेली आहे. विशेष म्हणजे सिडकोची नसून ग्रामपंचायतीची आहे. सिडकोने ग्रामपंचायतीला कोणत्याही प्रकारची सूचना दिली नाही. त्यामुळे काही सोसायट्यांच्या तक्रारींमुळे ही कारवाई करण्याचा प्रयत्न सिडकोकडून करण्यात येत होता. त्यामुळे या कारवाईच्या अनुषंगाने सिडको आणि त्याच्या अधिकाऱ्यांच्या भूमिकेबद्दल संशयाचा धूर पसरला आहे. त्यामुळे पिढ्यानपिढ्या हयात गेलेल्या येथील ग्रामस्थ आंदोलकांनी सिडको आणि सिडकोचे अधिकारी भरत ठाकूर यांचा घोषणाबाजी करत तीव्र शब्दात निषेध केला. तसेच भरत ठाकूर यांच्याशी कोणतीही चर्चा करण्यात आम्हाला स्वारस्य नाही. हे सिडकोचे अधिकारी चर्चेच्या लायकीचे नाहीत. त्यामुळे आमची चर्चा फक्त सिडकोचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालकांसोबतच होईल, असे आमदार प्रशांत ठाकूर यांनी सिडकोच्या अधिकाऱ्यांना ठणकावून सांगितले. त्यानंतर अधिकाऱ्यांनी वरिष्ठांना संपर्क करून एमडींसोबत बैठक घेण्याचे आश्वासित केले. नंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले.
गेल्या सोमवारी अशा पद्धतीची कारवाई होणार होती. त्यावेळेला रामशेठ ठाकूर साहेब, जय म्हात्रे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण सारी मंडळी जमलेला होता. आज पडत्या मुसळधार पावसामध्ये आपण त्या ठिकाणी जमलो. खरं तर आज त्या ठिकाणी दुर्दैवाची स्थिती आहे की काल आपल्या कोपर गावाचे माजी अध्यक्ष वसंतशेठ पाटील यांच्या पत्नी या ठिकाणी कैलासवासी यमुना वसंत पाटील या निर्वातल्या आणि त्यांचे अंतिम संस्कार होणार आहेत, त्यांचे अंतिम संस्कार होणार आहेत याची माहिती खरं तर सिडकोला कालपासून होती आणि तरी सुद्धा आज या ठिकाणी ती स्मशानभूमी तोडायच्यासाठी सिडको पोलिसांकडे बंदोबस्त मागत होती. आपण सर्वजण निर्धारानं त्या ठिकाणी थांबून राहिलो आणि सिडकोच्या या अन्यायकारी आणि मुजोर अशा कारवाईचा निषेध करण्यासाठी म्हणून आपण या ठिकाणी थांबलात. मी तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की तुमच्या या निर्धारामुळं या ठिकाणी ग्रामस्थांची या ठिकाणी भूमिका ही सिडको आणि पोलीस प्रशासनाला कळलेली आहे. खरं तर सिडको प्रशासन हे लोकाभिमुख असतं, सिडको प्रशासन लोकांच्या हिताची काळजी घेणारं असतं, तर त्यांनी ग्रामपंचायतीला पत्रव्यवहार केला असता की अशा पद्धतीची मागणी होते, तुमचं म्हणणं काय? ग्रामपंचायतीनं ग्रामसभेच्या पुढे हा विषय ठेवला असता आणि या विषयावरती जो काही आहे तो निर्णय दिला असता. पण या सगळ्या प्रक्रियेला फाटा देऊन या अशा पद्धतीनं कारवाई करणं याचा अर्थ ग्रामस्थांवरती अन्याय करणं आणि ग्रामस्थांवरती खऱ्या अर्थानं शब्दशः वरवंटा फिरवणं ग्रामस्थांच्या अधिकारावरती, अशा पद्धतीची कृती सिडको सातत्यानं करायला निघते. आज पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी पोलिसांनी आपल्यामध्ये चर्चा घडवून आणण्याचा प्रयत्न केला, पण सिडकोचे हे अनधिकृत बांधकाम नियंत्रणवाले सांगतात आम्हाला इंजिनिअरिंगवाल्यांनी कळवलंय, कोणी सांगताय प्लॅनिंगवाल्यांचा निर्णय आहे. आमचं म्हणणं आहे की या सगळ्याच्या बाबतीमध्ये ज्यांनी अभ्यास केलाय, ज्यांचा निर्णय घ्यायचा अधिकार आहे, त्यांच्याशी आम्हाला चर्चा करायची आहे. आणि म्हणून अशा पद्धतीची चर्चा उद्या परवा लवकरात लवकर घडवून आणण्याचं त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. इथं आमच्या या ठिकाणी आया बहिणी आहेत, घरातलं दुःख आहे, घरातली नातेवाईक आज मरण पावली आहे, तर त्या ठिकाणी प्रथेप्रमाणे सांत्वनासाठी त्यांच्या घरी बसलं पाहिजे. त्या उलट त्वेषानं पेटून उठून त्या आया बहिणींना इथं या पडत्या पावसामध्ये भिजत त्या स्मशानभूमीमध्ये त्या ठिकाणी अस्वच्छ ठिकाणी बसून आता चालत चालत आपण त्या स्मशानभूमीपासून इथपर्यंत या सगळ्या आपल्या बहिणी आलेल्या आहेत. हे सारखं वारंवार जर घडत राहिलं तर प्रकल्पग्रस्तांच्या ग्रामस्थांच्या असंतोषाचा स्फोट हा झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला सिडको प्रशासन पूर्णपणाने जबाबदार असेल याची सिडको प्रशासनानं जाणीव किमान ठेवली पाहिजे अशी अपेक्षा आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये केवळ तुम्ही याल कारवाईला तिथं विरोध करायला थांबणार नाही, तर सिडकोच्या मुळावरती घाव घालण्यासाठी सुद्धा ग्रामस्थ प्रकल्पग्रस्त कमी करणार नाहीत याची आज या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या समोर सिडको प्रशासनाला या ठिकाणी ताकीद देतो. आम्हाला सर्व नेत्यांच्या वतीनं या पुढच्या कालावधीमध्ये सिडको या पद्धतीनं वागेल तर आम्हाला जशाच तसं असं उत्तर देण्याच्या पलीकडं आम्हाला पर्याय नाही याची या ठिकाणी जाणीव ठेवली पाहिजे.
या आंदोलनात ज्येष्ठ नेते पांडुमामा घरत, माजी पंचायत समिती सदस्य रत्नप्रभा घरत, माजी नगरसेविका कल्पना ठाकूर, न्हावे ग्रामपंचायतीचे सरपंच विजेंद्र पाटील, माजी सरपंच जितेंद्र घरत, गव्हाण माजी सरपंच माई भोईर, विभागीय अध्यक्ष विजय घरत, माजी उपसरपंच सचिन घरत, जयवंत देशमुख, सुधीर ठाकूर, भार्गव ठाकूर, शैलेश भगत, निलेश खारकर, सैचंद म्हात्रे, किशोर पाटील, अरुण शेठ ठाकूर यांच्यासह पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
दरम्यान ज्येष्ठ नागरिक वसंत पाटील यांच्या पत्नी यमुना यांचे रविवारी निधन झाले आणि आज सकाळी त्यांच्या पार्थिवावर त्याच स्मशानभूमीत अंत्यसंस्कार होते. गावावर शोककळा पसरली असताना सिडकोचे अधिकारी भरत ठाकूर पथक घेऊन या स्मशानभूमीच्या तोडक कारवाईसाठी पहाटेच आले होते. त्यामुळे सिडकोने निर्लज्जपणाचा कळस करत मगरुमी करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासह ग्रामस्थांनी स्मशानभूमीत ठिय्या मांडले होते. एका बाजूला पार्थिवावर अंत्यसंस्कार होत होते तर दुसरीकडे सिडकोबद्दल तीव्र संताप व्यक्त होत होता. घरातील व्यक्ती मयत झाली तरी यावेळी दुःख बाजूला करून स्मशानभूमी आणि गावाच्या हितासाठी आंदोलकांनी प्रण केला. काहीही हो, पण स्मशानभूमीवर तोडक कारवाई करू देणार नाही असा इशारा त्यांनी दिला होता. यामध्ये महिलांचीही उपस्थिती लक्षणीय होती.